मला हे सगळं करताना कोणाच्या भावना दुखवायच्या नाही, कुणालाही त्रास द्यायचा नाही, परंतु लोकांना जाताना येताना कुठला अडथळा निर्माण होत असेल तर मात्र तुम्ही मला मदत केली पाहिजे आणि मी जे तुमच्याकरता करतो त्याच्यामध्ये तुम्ही ऐकलं पाहिजे. आता मागं आप्पा सुरेखांचं इथं गेस्ट हाऊस का काहीतरी होतं, ते आपल्याला काढावं लागलं. त्याच्या शेजारी काय होतं? हा, लक्ष्मी आईची देवी. ते किती दिवस मी सांगितलं, अरे चांगल्या भटजीला बोलवा, पूजा अर्चा करा, ते काय नियमाने असेल ते करा. ज्यावेळेस आपण धरणं करतो, ज्यावेळेस आपण विमानतळ करतो, आता रेल्वे लाईनचा पण कालच आढावा घेतला. सकाळीच मी मीटिंग लावलेली होती. मला बीड अहिल्यानगर रेल्वे आता सुरू करायची 17 तारखेला, त्याच्याबद्दल त्यावेळेस मी माझं बारामती फलटण ह्याचंही काम चाललंय, तिथंही काही अडचणी येत आहेत का काय ते मी बघितलं. सांगायचं तात्पर्य, तिथं पण काही गोष्टी आल्या तर नाईलाजाने बाजूला कराव्या लागतात. आम्हाला आमची भावना चुकीची नाहीये, आम्ही कुठं भावनिक नाही, आमची कुठं श्रद्धा नाही, असातलाही भाग नाही. कुणाच्याही आज आता एवढ्या उत्साहामध्ये सगळ्या महाराष्ट्रात, देशात आणि परदेशात पण काही ठिकाणी गणेशोत्सव आपण साजरा करतोय. परवा दिवशीच आपण विसर्जन आता 10व्या दिवशी करणार आहे. त्याच्यामुळं ते सगळे सण आपण एकमेकाचे आनंदाने साजरे करतो, गणेशोत्सव आनंदाने साजरे करतो. हे नवरात्र आहे, त्याच्यानंतर दसरा आहे, नंतर दिवाळी, सगळ्या काही गोष्टी आहेत, ख्रिसमस आहे, आता मला वाटतं उद्या ईद आहे. अशा पद्धतीने सगळे महत्वाचे सण असतात, सगळे एकमेकाला सहकार्य करत असतात. सांगायचं तात्पर्य, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना बारामती बदलते. ही जिल्हा परिषदेची शाळा होती, त्याच्यामध्ये स्वतः कल्याणराव आणि त्यांची सगळी टीम काम करत होती. त्यांनी मला बरेच वर्षापूर्वी सांगितलेलं होतं की दादा मला इथं पैसे द्या. मी 3 वर्षापूर्वी मला वाटतं 2.5 कोटी रुपये इथं दिले होते. आत्ताच प्रांत आणि आम्ही सगळ्यांनी इथली जागा कुणाची आहे, ती महसूल खात्याची आहे, ती कशी आहे, काय आहे, ते सगळं बघितलेलं आहे. शेवटी जिल्हा परिषदेची शाळा आता हा सगळा भाग बारामती नगरपालिकेच्या हद्दीत गेलेला आहे. त्याच्यावर ही शाळा आता जिल्हा परिषदेची राहणार नाही. मी सकाळी जिल्हा परिषदेचा एक कार्यक्रम करून आलोय, एक अभियान आपण सुरू करतोय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकेका ग्रामपंचायतीला 5 कोटी, 3 कोटी आणि 2 कोटी अशी बक्षिसं एक नंबरची ठेवलेली आहे. एकूण 245 कोटी रुपयाची बक्षिसं महाराष्ट्रामध्ये आम्ही ठेवलेली आहे आणि काही हजार ती बक्षिसं आहेत. त्याच्यामध्ये जर कुठला गाव, कुठला भाग पुढं आला तर त्यांना ते बक्षीस देणार होता मी. तो 100 दिवसाचा का 150, मला वाटतं 31 डिसेंबर पर्यंत, 17 सप्टेंबर ते 30 डिसेंबर असा काहीतरी तो कार्यक्रम आहे आणि तितके दिवस तो कार्यक्रम चालणार आहे. आपल्यातले पण सगळे लोक तिथं बारामतीचे आलेले होते, 13 तालुक्यातले होते. सांगायचं तात्पर्य, त्याच्यामुळे ही शाळा आत्ता जरी असली तर नजीकच्या काळात कुठलीही खोली ही नगरपालिकेच्या ताब्यामध्ये जाणार आहे. त्याच्या संदर्भात मी पण माहिती सगळी घेतलेली आहे. आजपर्यंत ह्या शाळेला कल्याणराव आणि त्यांच्या सगळ्या टीमनी बरेच मदत केलेली आहे. काही जणांनी मला असंही सुचवलं होतं की बाबा ही शाळा आता इथं करण्याच्या पेक्षा आता शारदा नगरला सगळ्या सुविधा झालेल्या आहेत, मग तिथं का मुलांना पाठवत नाही? आणि तिथं त्याच्यापेक्षा दर्जेदार शिक्षण जर मिळत असेल आणि नवीन AI आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी CBSE असेल वगैरे वगैरे, तर ते का करत नाही? परंतु कल्याणराव मला म्हणले की दादा नाही, इथं गरिबांच्या मुलांना मोफत शिक्षण आहे, तिथंही जे ग्रँटेबल आहे तिथं मागासवर्गीय आणि आदिवासींच्या मुलांना मोफत आहेच आणि इतरांना काही सवलती आपण दिलेल्याच आहेत, तो काही प्रश्न नाही. पण आता तो प्लॅन आता केलाय, परंतु खोल्यांची साईज ही जरा 16 बाय किती, 16 बाय 20 ती मला कमी वाटती, ती आपल्याला वाढवावी लागेल. मी आत्ताच संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांना त्यांना सांगितलेलं आहे. मी पुन्हा त्याच्या खोलामध्ये जातो. बारामतीमध्ये जे काही आम्ही करतोय ते 24 बाय 20 आहे ना, आता आपण विचारलं ते 500 स्क्वेअर फीट आणि हे 16 बाय 20 म्हणजे 320 स्क्वेअर फीट, म्हणजे ह्या शाळेची खोली एक 320 स्क्वेअर फीटची आहे. आणि आता मी बारामतीमध्ये एक नवीन जे काही बांधतोय ते आता 500 स्क्वेअर फीट बरोबर अशा पद्धतीनं ते होत आहे. मुलं वाढतायत, दर्जा चांगला असला तर पालक पण तिथं मुलांना टाकतायत वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे ते बसून मी मार्ग काढीन. कमी पैसे पडले तर ते कसे पैसे उपलब्ध करून द्यायचे त्या पद्धतीनं आपण देऊ. आजच मी माळेगाव पण आता केशवराव जगताप इथं बसले, माळेगाव पण शैक्षणिक संकुलमध्ये इतकी भयानक परिस्थिती, मी जनरल बॉडीला सांगणार, मी एक एक कुठनं ते माळेगावचं चेअरमनपद घेतलंय, पण जसं मी खोलात जातोय तसं एवढे वेगवेगळे प्रकार शैक्षणिक संकुल. मी त्या ठोंबरेंना विचारलं, अरे साहेब याचे अध्यक्ष साहेबाला माहिती का नाही? ते म्हणले सांगितलंय साहेबांना, 11 का 12 कोटी रुपये तोटा आहे तिथं. विलासराव, आपण जे जे संचालक आहात, संचालक नाही, संचालक व्हायचंय तुम्हाला, पण विश्वस्त होता, 11-12 कोटी रुपये हे सगळं असं वाढून माझ्या हातात दिलं काय? कर्जबाजारी करून, पगार तिथं व्यवस्थित नाही, काही नाही, तिथं खोगीर भरती करून ठेवलेली आहे. नॉन टीचिंग स्टाफ तर इतका भरलेला आहे, काही जणांना कामच नाही, त्यांचं क्वालिफिकेशन नाही. कुणी आला चला ह्याला लावा त्याला लावा, आओ जाओ घर तुम्हाला, अशी ती संस्था आहे काय?
काय म्हणजे मी जिथं आता पुणे जिल्हा शिक्षण संस्था, कृषीमूल शिक्षण संस्था, विद्या प्रतिष्ठान, रयत शिक्षण संस्था, कुठं आम्ही काही चालून देत नाही कुणाचं. आता तिथं पण मी जीबीला सगळं दाखवणार आहे की काय काय आहे परिस्थिती. आज देखील ह्या वर्षात सगळी फी आणि पगार हे सगळा हिशोब काढला तर 3.5 का 4 कोटी रुपयाचा तोटा आहे. कोण तोटा देणार आहे, कोण काय करणार आहे, काही बघितलं नाही. आपलं वाढत चाललंय. बँकेचंही केशवराव कर्ज काढले PDCCचं पूर्वीच ना, पूर्वी म्हणजे आता तुमच्या आधी काढलं, बरं ठीक आहे तुमच्या आधी काढलेलं आहे, पण ते पण 11 कोटी रुपये कर्ज आहे PDCCचं, ते कोण फेडणार? काही उत्तर नाहीयेत. वसंतराव, अविनाशराव बसलेत तुम्ही सगळेजण, संजय काय वाटायला पाहिजे, दीपक काय काय म्हणजे मी आपला करतोय बारामतीमध्ये कामं आणि तुम्ही मात्र संस्था चालवत असताना ही परिस्थिती निर्माण करताय. आता ते खोलात गेलो म्हणून ते सगळं बाहेर निघालं. अजून त्याचं ऑडिट करायला लावलं एकावर तर आज FIR दाखल केलं वाटतं, मला मगाशी DYSP म्हणत होता, कुणीतरी 3-4 वर्ष फ्रॉड केलाय तिथं, ते सगळे आकडे बाहेर आले. कितीचा फ्रॉड झाला? 25-30 लाखाच्या घरात आत्ता आहे असं वाटतंय. ते अजून खोलात तपास, केशवराव खोटं नाही सांगत, ते नीट तपासल्यावर अजून काय काय निघणार आहे माहिती नाही.
पण PFची पेनल्टी 75-76 लाख रुपये.
आत्ता तुम्हाला एक सांगतो, तिथं हे जे काय असतं ना त्याला नाही प्रॉव्हिडंट फंड नाही, प्रांत येतो प्रांत. परवा मी तुम्हाला एक सांगितलेलं होतं, तिथं दंड किती झाला होता? 23 कोटी. शैक्षणिक 8.5 कोटी. आणि तो कितीवर आपण आणला? 2.5 वर. 8.5 कोटी रुपये त्यांनी टॅक्स थकवलेला आहे. काही कुणी बघितलं नाही, काही कुणी बघितलेलं नाही. ही गोष्ट इथं पण तशीच आहे, त्या कारखान्यात पण. आता ती 27 तारखेला माझं भाषण ऐका, मग ते सांगतो सगळं काय काय ते. हा, शिस्त लागेल वकील, बरं आम्हाला शिस्त लावायला. लोक म्हणतात ह्याला काही दुसरं सुचतच नाही, सारखा अंगावर खेकासतो, असं करतो तसं करतो. परंतु परिस्थिती तशी निर्माण झाली म्हणून मला तसं करावं लागतं. आणि ते सुंदर होऊ शकतं. त्याच्यामध्ये आपली MBA ला तर इतकी डिमांड आहे, आपल्या डी फार्मसी बी फार्मसीला पण एवढी डिमांड आहे, परंतु तिथं शिस्त नाही. लोक सह्या करतात आणि बाहेर फिरत बसतात. तिथं कामाला आहेत आणि त्यांचे व्यवसाय बाहेर दुसरेच आहेत आणि पुन्हा संध्याकाळी येतात. कुणी कुणाचं ऐकत नाही, कुणी कुणाचं तिथं हे नाही.
प्रेशर नाही, काही नाही, सगळं ही अमक्या चेअरमननी लावलेलं, ती अमक्या चेअरमननी लावलेलं आहे. सगळे वशिलाचे तट्टूच आहेत तिथं, म्हणजे जे बरेचसे काम. पण काही अधिकारी, काही टीचिंग स्टाफ फार चांगला आहे. पण पवारला पारितोषिक मिळालं आजच, राष्ट्रपती. म्हणजे बघा पवार किती चांगले, किशोर कुठे बसलाय म्हणजे आज त्याला म्हणजे राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. त्याचं मी अभिनंदन केलं, मी मगाशी सही केली, त्याचा मी सत्कार पण करेन. मी पुढच्या ट्रिपला ह्या सगळ्या स्टाफची मिटिंग घेणार आहे. त्या स्टाफला ही संस्था आपली आहे, तो आपलेपणाची जी भावना आहे तीच कुणाच्यात नाहीये. तिथं मेस पण कुणाकुणाच्या चालू नाहीत, त्या मुली तिथं जात नाहीत. काही काही मेस इतक्या खराब आहेत की मुलींना तिथं जा म्हणलं तर म्हणतात नको बाबा, आम्हाला नाही जायचं त्या मेसमध्ये. ही अवस्था आहे. अशा खूप गोष्टी आहेत, आता ते सगळे सांगून वेळ घेत नाही. परंतु मित्रांनो, बरंच दुरुस्ती करण्याची गरज आहे. अर्थात सर्वसामान्य सभासदांची साथ आहे म्हणून मी ते करू शकेल असं मला वाटतंय आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढे जायचं ठरवलेलं आहे. आज बऱ्याच त्याच्यामुळे हे सगळे लेट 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 होत चाललेलं आहे. अशा पद्धतीनं आपण पुढे जाऊ पाहतोय. इथं पण कल्याणराव, तुम्ही आणि सगळ्यांनी घेतलेल्या पुढाकारातनं ते जे काही आता प्लॅन पण चांगला झाला, पण त्याची साईज जरा ती वाढवल्यावर किती होती ते सांगा, त्याला ॲडिशनलचे किती पैसे लागतील, म्हणजे मग तसं प्लॅन एस्टिमेट थोडंसं बदलून घेऊ. वेळ पडली तर गजानन पाटील आपले मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, त्यांच्याशी पण बोलीन किंवा आणखी कुणाशी बोलण्याची गरज असेल तर त्या पद्धतीनं आपण बोलू. इथं एक 8000 स्क्वेअर फीटचं छोटंसं ग्राउंड आपण करतोय, इथं स्टेज आपण करतोय. प्लॅन इथं तुम्हाला बघायला मिळेल कशा पद्धतीचा प्लॅन केलेला आहे. थोडेसे चेंजेस पण मी केले. जरा मागच्या बाजूला एकीकडे मुलांचे टॉयलेट ब्लॉक आणि एकीकडे मुलींचे टॉयलेट ब्लॉक, आणि सहसा हवा पश्चिमेकडची असती, त्याच्यावर त्या कोपऱ्यात एक टॉयलेट ब्लॉक टाकलाय आणि ह्या कोपऱ्यात एक टॉयलेट ब्लॉक टाकलाय, आणि अशी हवा पश्चिमेकडची साधारण पूर्वेकडे जात असते, म्हणजे उद्याच्याला कुणाला त्रास पण होऊ नये अशी सगळी काळजी आपण घेतोय. आणि बरेच दिवस मला कल्याणराव मागे लागले होते की दादा वेळ द्या, वेळ द्या, वेळ द्या. मला वाटलं नुसतं नारळ फोडायचं आणि वेळ द्यायचं आणि पुढे जायचं कुठे नाही. शुभेच्छा तर काय शुभेच्छा ही काय, ही शुभेच्छाच आहे. ते अजून पैसे वाढवा आणि ते अमकं करा आणि ते फलानं करा.